एकीकडं मानवतेचा मुडदा तर दुसरीकडं माणुसकीचा पाझर. मित्र हो, शेतकरी प्रचंड संकटात सापडलेला असताना नेत्यांची चमकोगिरी ठळकपणे दिसली. दुर्दैवानं आपल्याला ती सगळी पाहावी लागली. सरकारची अनास्था आणि उदासीनताही दिसली आणि प्रशासनाला सुद्धा किती गांभीर्य आहे एवढ्या मोठ्या घटनेचं हे सुद्धा दिसून आलं. धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस आणि पुराची परिस्थिती. ओमराजे निंबाळकर यांच्यासारखा एक तरुण खासदार लोकांचे जीव वाचवण्यासाठी स्वतःला पुराच्या पाण्यात झोकून देतो, आपला जीव सुद्धा डावावर लावतो, तर दुसरीकडे तिथलेच जिल्हाधिकारी नाच गाण्याच्या कार्यक्रमात आनंद घेतात आणि स्वतः सुद्धा डान्स करतात. किती गंभीर बाब आहे बघा ही. नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये जिल्हाधिकारी हे अत्यंत अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचे घटक असतात, पण तेच गंभीर नाहीत ते त्याच्या नाच गाण्यानं दाखवून दिलं. एकीकडे शेतकऱ्यांचे हाल आकांत आक्रोश करतोय आणि दुसरीकडे जिल्हाधिकारी एका कार्यक्रमात जाऊन नाच करताय, डान्स करताय. शेतकरी चिडले, संतापले. शेतकरीच नाही तर सगळ्यांनीच जिल्हाधिकाऱ्यांच्या नाचण्याचा निषेध केला आणि तो करायलाही हवा. प्रशासन आणि अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत जनतेमध्ये तर बघा नेहमीच कायमची नाराजीच असते, पण अशा एखाद्या घटनेमुळे इतर चांगल्या अधिकाऱ्यांची सुद्धा अडचण होते. पण मित्रांनो, शेतकरी संकटात असताना जिल्हाधिकाऱ्यांच्या नाचण्याचा हा प्रकार जेवढा संतापजनक होता त्यापेक्षा सुद्धा अधिक भावनिक अनुभव तिथल्याच दुसऱ्या एका प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिला. जिल्हाधिकारी कसा नसावा हे या नाचणाऱ्या जिल्हाधिकाऱ्याने दाखवून दिलं, तसं जिल्हाधिकारी कसा असावा हे धाराशिवच्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असलेल्या मैनक घोष यांनी दाखवून दिलं. बघा, संवेदना, माणुसकी अजूनही तितकीच जिवंत आहे याची साक्ष या घोष यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिली. शेतकरी संकटात आहेत आणि तिकडं घोष यांच्या वडिलांचं दुःखद निधन झालं. घोष यांच्या वडिलांचं निधन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ते ड्युटीवर हजर झाले. अतिवृष्टी असल्या झालेल्या भागामध्ये जिथं शेतकरी संकटात आलेला आहे त्या परिसरामध्ये त्यांनी जाऊन आढावा घेतला. सगळ्या सगळ्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना मदत कशी पोहोचेल यासाठी त्यांनी निर्देश सुद्धा दिले. त्यामुळं लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतानाही सार्वजनिक कार्यक्रमात जाऊन डान्स करणारा अधिकारी कुठं आणि जन्मदात्या पित्याचं निधन झालेलं असताना सुद्धा ते दुःख काळजात दाबून बाजूला ठेवून दुसऱ्याच दिवशी कर्तव्य बजावणारे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष कुठं.
बघा, आपल्या सुखदुःखापेक्षा सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांचं दुःख महत्वाचं मानलं, शेतकऱ्यांचं संकट त्यांनी महत्वाचं मानलं. एकाच जिल्ह्यातल्या प्रशासनातील अधिकाऱ्यांची ही दोन रूपं, एकीकडं मानवतेचा मुर्दा तर दुसरीकडं माणुसकीचा पाझर. मित्रांनो, वाईट प्रवृत्तीवर आपण सडकून प्रहार करतो. माणुसकी जपणाऱ्या या अधिकाऱ्याचं कौतुक करणं ही आपलं परम कर्तव्य बनतं. या अधिकाऱ्यांच्या कर्तव्यनिष्ठतेबद्दल दोन चांगले शब्द जरूर लिहा मित्रांनो, त्याचं कौतुकही करा. चांगल्या माणसांच्या, चांगल्या अधिकाऱ्यांच्या पाठीमागं समाज नक्की खंबीरपणे उभा राहतो हे सुद्धा दाखवून द्या. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.